प्रश्न की Walmik Karad ज्या दिवशी गुन्हा दाखल झाला खंडणी, त्या दिवशी तो उज्जैनमध्ये होता. त्या संदर्भातले पोस्ट इंस्टाग्रामवरती पाहायला मिळतात, काय सांगाल?
माहीत नाही मला काय, मी काय फार त्याच्यावर
पण त्याच्यासोबत पोलीस पण होते.
ते आता तपासात सगळे हळूहळू कळेल मला वाटतं आणि तपासात ते पुढे येईलच.
बरोबर.
साहेब, खातेवाटप झालेलं आहे, पण जवळपास 18 मंत्र्यांनी अजून पदभार स्वीकारलेला नाही असं पुढे येते. काय एकूणच प्रतिक्रिया?
<laughs> स्वीकारतील हळूहळू. आता काय 5 वर्ष आहेत, त्यामुळे काय
वाल्मिक कराडची मालमत्ता सुद्धा या ठिकाणी जप्त करण्याचा आदेश दिलेले होते, त्यामुळे मालमत्ता देखील जप्त झालेल्या पाहायला मिळत आहेत.
नाही, आता ती जी नेहमी कारवाई करायची असते ती कारवाई होईलच ना. त्यांच्यावरचा गुन्हा सिद्ध होण्यासाठी काही प्रोसेस आहे, ती प्रोसेस झाल्यावर, गुन्हा सिद्ध झाल्यावर मग कायदेशीर बाकीच्या कारवाया होतील. आवश्यक ते एव्हिडन्स तर मिळायला पाहिजेत आधी, त्यामुळं बघू आता पोलीस योग्य तो तपास करतील असा आम्हाला विश्वास आहे.
पण एकंदरीत या सगळ्या प्रकरणामध्ये कुठेतरी कायदा सुव्यवस्था राहिली नाही असं वाटतं तुम्हाला या सगळ्या गोष्टीवरून?
कायदा सुव्यवस्था नाही आहे हीची प्रचिती या घटनेमुळे येते. लोक रस्त्यावर अडवून माणसाला घेऊन जातात आणि बेदम मारहाण करतात आणि त्यात त्याचा मृत्यू होतो. अशा बऱ्याच घटना अलीकडच्या काळात झाल्या आहेत. लोकांना कायद्याची भीती वाटत नाही आणि सामान्य माणसाला सुरक्षित वाटत नाही आणि त्यामुळं कायदा व सुव्यवस्था हा विषय थोडासा महाराष्ट्रातला कमी झाला आहे.
तर बीडच्या प्रकरणात तुला काय वाटतं, कोण सरकार दोषी या प्रकरणात आहे या सगळ्या घटनेच्या संदर्भामध्ये?
नाही, तर तपासात जे पुढे येईल त्यावर भाष्य करणं आवश्यक. लोक वेगळ्या चर्चा करतायतच, प्रसारमाध्यमातही फार मोठ्या चर्चा आहे, पण लोक चर्चा करतायत म्हणून त्याचा दुजोरा देणं हे योग्य नाही. जे समोर येईल कायद्याच्या ह्याच्यात ते जनतेच्या समोर दूध का दूध पाणी का पाणी हे होणारच आहे. थोडासा विलंब होईल, पण SIT स्थापन केली आहे. माझी सरकारला विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर, कारण सामान्य कुठल्या गुन्ह्यात SIT आपण स्थापन करत नाही, पोलीसच तपास करतात.
बरोबर.
SIT म्हटल्यावर विलंब होऊ नये, SIT हा अडथळा होऊ नये, एवढी काळजी सरकारने घ्यावी.
तर बीडचं पालकमंत्रीपद या संदर्भात कोणाला द्यावं असं वाटतं तुम्हाला का या सगळ्या गोष्टीवरून?
हे मी विरोधी पक्षात आहे, मी कोण देणार आहे?
नाही, बरोबर आहे, पण तुम्हाला काय वाटतं यामुळे?
नाही, आम्हाला वाटण्याचाही अधिकार राहिलेला नाही, आम्ही विरोधी पक्षात आहे. <laughs>